मराठा जात म्हणून असं विशेष कुठलंही आरक्षण मिळू शकत नाही, ज्याची चुकीच्या पद्धतीने मांडणी होतीये की मराठा समाजाला दहा टक्के सोळा टक्के आरक्षण मिळावं.
बरं. ओके.
म्हणजे जात म्हणून आरक्षण मिळू शकत नाही. एक तर वर्ग म्हणून मिळू शकतं. आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहे हे सिद्ध होतं. अर्थात त्याच्या काही नॉर्म्स बद्दल चर्चा होऊ शकते, काय आक्षेप असू शकतात तर ते बदलता येतील. That is not an म्हणजे ते काही प्रमाणच ठरलं असं नाही, त्यात काही बदल करता येऊ शकतात.
नाही.
ओबीसीचं मात्र तीनशे चाळीसव्या कलमांतर्गत आयोग नेमून निर्माण केलेल्या आरक्षणाबद्दल अनेक कायदेशीर मुद्दे उपस्थित होऊ शकतात.
ओके. जेव्हा मराठा आरक्षणाचा निकाल सुप्रीम कोर्टामध्ये विरोधात गेला तेव्हा सुपर न्युमरेरी करायचं किंवा काय करायचं असे बरेच वाद झाले, मिटिंगवर मिटिंग होत होत होत्या. तेव्हा मात्र तुम्ही असं आता म्हणत होता की आता हा विषय थांबवा, कारण आपल्याला ई डब्ल्यू एसचं आरक्षण मिळालेलं आहे. आणि सुरुवातीपासून तुमची भूमिका ई डब्ल्यू जेव्हा ज्या क्षणी मंजूर झालं तेव्हापासून तुम्ही मराठा आरक्षण नकोच अशा भूमिकेकडे वळालात, तर त्यामागचं रिझनिंग काय होतं?
नाही, एक सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आहे की मराठा जात म्हणून असं विशेष कुठलंही आरक्षण मिळू शकत नाही, ज्याची चुकीच्या पद्धतीने मांडणी होतीये की मराठा समाजाला दहा टक्के सोळा टक्के आरक्षण मिळावं.
बरं. ओके.
म्हणजे जात म्हणून आरक्षण मिळू शकत नाही. एक तर वर्ग म्हणून मिळू शकतं, किंवा आता सुप्रीम कोर्टाचा निकाल आल्यानंतर ओबीसी आरक्षणामध्ये मराठा समाजाचा समावेश होऊ शकतो हे स्पष्ट झालं.
बरोबर.
आता दुसरा मुद्दा काय आहे की पटेल कम्युनिटी असेल, जाट कम्युनिटी असेल, मराठा कम्युनिटी असेल किंवा अन्य क्षेत्रीय आणि शेतकरी कुटुंबातनं जे लोक येतात त्यांची मागणी आरक्षणाची होती. म्हणून केंद्र सरकारने अत्यंत कायदेशीर पद्धतीने संसदेमध्ये दोन तृतीयांश बहुमताने E W S economical weaker सेक्शनचा कायदा दहा टक्के केला.
section.
राज्यसभा, लोकसभा आणि राष्ट्रपतींची सही झाली, म्हणजे तो कायदा झाला आणि घटनेत दुरुस्ती करण्यात आली. त्यामुळं आत्ता जर मी तुम्हाला सांगायचं म्हणलं तर घटनेने दिलेलं, ज्याला आपण तीनशे एक्केचाळीस तीनशे बेचाळीसचं शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबचं आरक्षण म्हणतो, ते जितकं कॉन्क्रीट आहे तेवढंच ईडब्ल्यू एस आहे.
हो. ओके, तेवढंच.
ओबीसीचं मात्र तीनशे चाळीसव्या कलमांतर्गत आयोग नेमून निर्माण केलेल्या आरक्षणाबद्दल अनेक कायदेशीर मुद्दे उपस्थित होऊ शकतात, पण ईडब्ल्यू एस हे अत्यंत कॉन्क्रीट आहे, त्याला काहीही फरक पडू शकत नाही.
ओके.
आणि ईडब्ल्यू एस मध्ये मराठा समाज बसतो, आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहे हे सिद्ध होतं. अर्थात त्याच्या काही नॉर्म्स बद्दल चर्चा होऊ शकते, काय आक्षेप असू शकतात तर ते बदलता येतील. That is not an म्हणजे ते काही प्रमाणच ठरलं असं नाही, त्यात काही बदल करता येऊ शकतात.
नाही.
जसं आपण बघितलं की ओबीसीला आर्थिक निकषाचीच मर्यादा लावली. सुरुवातीला पहिल्यांदा ऐंशी हजार होती, नंतर दोन लाख झाली, आता ती चार लाख, आता आठ लाख झाली.
आठ लाख आठ लाख.
तर इकॉनॉमिकल वीकर सेक्शन मध्ये सुद्धा अशा काही तरतुदी बदलता येऊ शकतात. ते काय ते राज्य सरकार केंद्र सरकारच्या अधीन आहे, पण ईडब्ल्यू एस आरक्षण हे घटनात्मक झालेलं आहे आणि त्याला अधिकृत मान्यता मिळालेली आहे.
ओके. बर.
म्हणून मी पहिली संघटना आहे जी की ईडब्ल्यू एसचं समर्थन केलं आणि आता याच्या पलीकडे अजून मोठं आरक्षण मिळू शकत नाही, कारण ऑलरेडी महाराष्ट्रात बावन्न टक्के आणि हे दहा आल्यामुळं बासष्ट टक्के झालं. आरक्षणाला सुद्धा मर्यादा आहेत, पन्नास टक्क्यापेक्षा जास्त देता येणार नाही.
ओके. हम्म.
त्याची घटनेत चर्चेतल्या काही तरतुदीशी संबंध आहे.
संबंध आहे. एक ज्या क्षणी आरक्षणाचा विषय तुम्ही मागे टाकला त्या क्षणी तुम्ही दुसरी पण मोहीम सुरू केली ती मराठा उद्योजकां मराठा तरुणांना उद्योजक बनवण्याची. तर तुमच्या या प्रयत्नामध्ये कितपत यश आलेलं आहे?
आणि निश्चितच आता तुम्हाला सांगतो की दर एका महिन्यामध्ये एका जिल्ह्यामध्ये एक तरी कार्यक्रम आहे, उद्योजकतेचा विषय आहे, मराठा उद्योजकतेचा आहे, किंवा ज्या प्रकारचा आम्ही आता मांडणी करतोय अहद ऑस्ट्रेलिया तहत कॅनडा अवघा मुलूक आपला, तर आणि याच्या व्यतिरिक्त आता मराठा महासंघाने सुद्धा ही भूमिका स्वीकारली आहे.
बरं. हम्म. हो. हम्म.
मुंबईमध्ये सव्वीस तारखेला षण्मुखानंद आनंदमध्ये जवळपास साडेतीन हजार उद्योजकांचं एक मोठं शिबिर आहे.
हो. ओके.
तर आता मला ह्या दीड दोन वर्षानंतर मी आज तुमच्याशी बोलत असताना हा जो विचार आहे हा समाजातल्या मोठ्या लोकांनी स्वीकारलेला आहे, त्याच्यानंतर संघटनांनी स्वीकारलेला आहे आणि तशा प्रकारची मांडणी आता मार्गक्रमण झालेली आहे.
ओके. मार्ग.